तारीख 26 सप्टेंबर, वार शुक्रवार, वेळ साधारण दुपारी 2-2:30 वाजण्याच्या आसपासची. पुण्याच्या कोंढवा परिसरातल्या एका 14 मजली बिल्डिंगला आग लागल्याचं काही नागरिकांना दिसलं. त्यामुळे बिल्डिंगमध्ये एकच गोंधळ उडाला. काही वेळातच नागरिकांनी ही बिल्डिंग रिकामी केली. तोपर्यंत आग लागल्याची माहिती अग्निशमन दलाला देण्यात आली होती. काही वेळातच अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. ज्या फ्लॅटमध्ये आग लागली होती तिथं जाऊन अग्निशमन दलाच्या जवानांनी आगीवरती नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू केले. अग्निशमन दलाचे जवान आग विझवण्याचा प्रयत्न करत असतानाच एक मोठा स्फोट झाला. हा स्फोट इतका भीषण होता की स्फोटाच्या आवाजाने सगळी बिल्डिंग हादरली. या स्फोटानंतर आगीचा आणखी भडका उडाला. त्यानंतर अग्निशमन दलाच्या जवानांनी फ्लॅटमध्ये प्रवेश केला आणि फ्लॅटमधून एका 15 वर्षाच्या मुलाला बाहेर काढलं. पण तोपर्यंत बराच उशीर झाला होता. या मुलाचा मृत्यू झाला होता. पण या आगीच्या घटनेनंतर सोशल मीडियावरती एक चर्चा सुरू झाली, ती म्हणजे बिल्डिंगमध्ये सेन्सरचे दरवाजे होते, आगीमुळे ते उघडले नाहीत, त्यामुळं या मुलाला बाहेर येता आलं नाही आणि म्हणूनच त्याचा मृत्यू झाला. पण खरंच सेन्सरच्या दरवाजामुळे कोंढव्यामध्ये या मुलाचा मृत्यू झाला का? कोंढव्यातल्या आगीच्या घटनेबाबत अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी कोणती माहिती दिली आहे? मोठमोठ्या कमर्शियल बिल्डिंगमधली fire detection system आणि सेन्सरचे दरवाजे कसे काम करतात? आगीमुळे खरंच सेन्सरचे दरवाजे उघडत नाहीत का? सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सुरुवातीला शुक्रवारी पुण्यात घडलेली आगीची घटना काय होती ते बघू. कोंढव्यामध्ये उंड्री परिसरातल्या जगदंब मार्गावरती मार्वल आयडियल नावाची 16 मजली बिल्डिंग आहे. शुक्रवारी दुपारी 2 ते 2:30 वाजण्याच्या आसपास याच मार्वल आयडियल सोसायटीतल्या एका विंगमधल्या 12व्या मजल्यावरच्या फ्लॅट नंबर 1201 मध्ये आग लागल्याचं तिथल्या नागरिकांच्या लक्षात आलं. त्यानंतर बिल्डिंगमध्ये गोंधळ उडाला. आगीची भीषणता बघून लोकांनी पुढच्या काही मिनिटांमध्ये बिल्डिंग रिकामी केली. शेजारच्यांनी तोपर्यंत मार्वल आयडियल सोसायटीमध्ये आग लागल्याची माहिती कोंढव्याच्या अग्निशमन दलाला दिली होती. थोड्या वेळातच कोंढवा अग्निशमन दलाच्या 5 गाड्या, 2 टँकर, BA set van, मोठी हायड्रोलिक शिडी आणि ॲम्ब्युलन्स घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन दलाच्या जवानांनी लगेच आगीवरती नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू केले. आग लागल्यावरती बिल्डिंगमधली सगळी लाईट बंद करावी लागली होती. त्यामुळं अग्निशमन दलाच्या जवानांना 12 मजले चढून वर जावं लागलं. त्यात बिल्डिंगमधली अग्निशमन यंत्रणा बंद अवस्थेत असल्याचं यावेळी समोर आलं. त्यामुळं आगीवरती नियंत्रण मिळवायला जवानांना आणखी अडचणी येत होत्या. मग अग्निशमन दलाच्या जवानांनी होज पाईपने आग विझवण्याचा प्रयत्न केला. त्यात अचानक या फ्लॅटमधल्या 2 सिलेंडरचा स्फोट झाला. या स्फोटाच्या आवाजाने बिल्डिंगला मोठा हादरा बसला. सिलेंडरचा स्फोट झाल्यावरती आग आणखी भडकली आणि भीषण झाली. भिंत पडून आगीचे लोट बाहेर आले. सिलेंडरचा स्फोट झाल्यामुळं अग्निशमन दलाचे जवान विश्वजित मधुकर वाघ आणि पृथ्वीराज परमेश्वर खेडकर हे दोघेही जखमी झाले. यानंतरही अग्निशमन दलाच्या जवानांनी फ्लॅटमध्ये प्रवेश केला आणि घरातून तर्श कमल खेतान या 15 वर्षांच्या मुलाला त्यांनी बाहेर काढलं.
त्यानंतर त्याला लगेचच जवळच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, पण उपचाराआधीच त्याचा मृत्यू झाला होता. तर सोबतच जखमी झालेले अग्निशमन दलाचे 2 जवान आणि स्थानिक रहिवासी डॉक्टर मृणाल मयंक, योगेश जाधव, जिशान खान, विनोद लिमकर या जखमी झालेल्या सगळ्यांना तातडीने उपचारांसाठी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. शुक्रवारी कोंढव्यात घडलेल्या या घटनेनंतर अग्निशमन दलाची प्रतिक्रिया सुद्धा समोर आली आहे. बिल्डिंगमधली अग्निशमन यंत्रणा बंद असणं ही अतिशय गंभीर गोष्ट आहे. बिल्डिंगमध्ये अग्निशमन यंत्रणा बसवण्याचा फक्त अट्टहास करणाऱ्या, नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या सोसायटी संचालकांवरती गुन्हे दाखल करणं गरजेचं आहे. जर अग्निशमन यंत्रणा चालू असती तर कदाचित जीवितहानी झाली नसती, अशी माहिती अग्निशमन दलाचे प्रमुख Devendra Potphode यांनी दिली आहे. त्या बिल्डिंगमधली अग्निशमन यंत्रणा बंद का होती याची चौकशी करण्याचे आदेशही आता देण्यात आलेत. अग्निशमन दलाच्या प्राथमिक अंदाजानुसार फ्लॅटमध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असावी आणि त्यानंतर सिलेंडरचा स्फोट झाल्यामुळे आग भडकली असा अंदाज वर्तवण्यात आलाय. मार्वल आयडियल सोसायटीमध्ये ज्या फ्लॅटमध्ये आग लागली होती तो फ्लॅट कमल खेतन यांचा आहे. फ्लॅटमध्ये आग लागली तेव्हा 15 वर्षांचा तर्श खेतान हा त्यांचा मुलगा घरात झोपलेला होता. या मुलाची आई कामानिमित्त बाहेर गेली होती. त्याचे वडीलही घरामध्ये नव्हते. तर्श घरात एकटा झोपलेला, त्यात अचानक आग लागली. आगीच्या धुरामध्ये झोपलेला तर्शचा श्वास गुदमरला आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला असावा असा प्राथमिक अंदाज आता व्यक्त करण्यात आलाय. शुक्रवारी दुपारी ही घटना घडल्यानंतर या सोसायटीला आग लागतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला आणि त्यानंतर सोशल मीडियावरती आगीमुळे बिल्डिंगमधले सेन्सरचे दरवाजे लॉक झाले आणि त्यामुळं तर्शला बाहेर पडता आलं नाही, त्यातच त्याचा मृत्यू झाला अशी चर्चा सुरू झाली. पण अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार ही रेसिडेन्शियल बिल्डिंग आहे. या बिल्डिंगमध्ये सेन्सरचे दरवाजे नव्हते. इतर कोणत्याही सोसायटीप्रमाणे हॅच लॉकची सिस्टीमच या बिल्डिंगमधल्या फ्लॅट्समध्ये होती. त्यामुळं तर्शचा मृत्यू सेन्सरचा दरवाजा उघडला नाही म्हणून झाला या चर्चांमध्ये काही तथ्य नाही असं अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. आता पुण्यातल्या या आगीच्या घटनेनंतर एक मुद्दा चर्चेत आला, तो म्हणजे fire detection system आणि सेन्सरच्या दरवाजांचा. मोठमोठ्या कमर्शियल बिल्डिंगमध्ये आणि ऑफिसेसमध्ये सेन्सरचे दरवाजे असतात, पण अशा ठिकाणचे सेन्सरचे दरवाजे आणि fire detection system नक्की काम कशी करते? तर मुंबई, पुणे, नागपूर यांसारख्या मेट्रो सिटीजमधल्या ज्या कमर्शियल बिल्डिंगमध्ये सेन्सरच्या दरवाजांची किंवा बायोमेट्रिक लॉकची सिस्टीम असते, अशा प्रत्येक बिल्डिंगमधली डोअर लॉक अनलॉकची सिस्टीम बिल्डिंगमधल्या फायर डिटेक्शन सिस्टीमसोबत इंटिग्रेट केलेली असते. त्यामुळे जर आग लागल्याची घटना घडली तर fire detection system alert होते आणि त्यानंतर संबंधित बिल्डिंगमधले दरवाजे ऑटो अनलॉक होतात. अशावेळी बायोमेट्रिकने दरवाजा उघडण्याची किंवा सेन्सरने दरवाजा उघडण्याची वाट बघावी लागत नाही. त्यामुळे शक्यतो आग लागल्यावरती सेन्सरच्या दरवाजामुळे बाहेर पडता आलं नाही असं घडत नाही. पण यासाठी संबंधित बिल्डिंगमधली अग्निशमन यंत्रणा आणि fire detection system वर्किंग कंडिशनमध्ये असणं गरजेचं आहे असं अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे.
पुण्यातल्या या आगीच्या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? अग्निशमन यंत्रणा सुरू नसणं 15 वर्षांच्या मुलाच्या जीवावर बेतलं का? याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.